सोशल मीडियावरती असे अनेक धक्कादायक व्हिडिओ viral होत असतात. ते पाहिल्यानंतर किंवा ते ऐकल्यानंतर मात्र धक्का बसल्याशिवाय राहत नाही. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये 3 वर्षापासून रोमांस सुरू होता आणि चक्क नवऱ्याला सोडून मामीनं भाचीशी लग्न केल्याचा व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे. असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. ही घटना बिहारमधील आहे. बिहारमधील गोपालगंजमध्ये एका मामीने आपल्या भाचीच्या प्रेमापोटी पतीला सोडल्याची माहिती समोर आलेली आहे. एवढेच नव्हे तर यानंतर तिने पळून जाऊन भाचीशी लग्न देखील केलेले आहे. मामी भाचीच्या या लग्नाची सध्या सोशल मीडियावरती चांगलीच चर्चा रंगली आहे. गोपालगंजमध्ये एका मामीने आपल्या भाचीच्या प्रेमापोटी पतीला सोडून तिने पळून जात भाचीशी लग्न केलेले आहे. दोघींनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या कुटुंबियांना लग्नाची माहिती दिली. या दोघीमध्ये 3 वर्षापासून प्रेमसंबंध सुरू होते. मामी आणि भाचीने आपल्या नातेवाईकांचे न ऐकता एका मंदिरात जाऊन लग्न केल्याचं सांगण्यात येत आहे. मंदिरामध्ये लग्नादरम्यान सर्व विधी पार पाडलेत. यावेळी दोघींनी एकमेकींना हार घातलाय, मंगळसूत्र घातले आणि मग सिंदूर देखील लावून 7 फेरे देखील 7 जन्मसोबत राहण्याचे वचन देखील दिले. लग्नानंतर दोघींनीही एकमेकासोबत शेवटपर्यंत राहण्याची शपथ घेतली. भाचीच्या प्रेमात वेडी झालेली मामी म्हणाली, शोभा खूप सुंदर आहे, तिचे दुसरीकडे लग्न झाले तर मला सोडून जाईल, या भीतीपोटी आम्ही मंदिरात जाऊन लग्न केलं आहे. दोघींनी सोशल मीडियावरती व्हिडिओ शेअर करत लग्नाची माहिती कुटुंबियांना दिली. व्हिडिओमध्ये दोघींनीही त्यांच्या इच्छेनुसार लग्न केलं आहे आणि एकत्र राहण्याबाबत सांगितलं देखील आहे. गोपालगंजमध्ये मामी आणि भाचीचं लग्न हा चर्चेचा विषय ठरत आहे. सगळीकडे या अनोख्या लग्नाची चर्चा होत आहे. सोशल मीडियावरती व्हिडिओ जारी करत या दोघींनी कुटुंबियांना या लग्नाची माहिती दिली आहे. व्हिडिओमध्ये दोघीही बोलताना दिसत आहेत. त्यांनी त्यांच्या मर्जीने लग्न केलं आहे आणि 7 जन्म एकत्र राहण्याबद्दल सांगितलं आहे. मंदिरात लग्न करत असताना त्यांना पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच्या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.